नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा फॉर्म जो आहे मित्रांनो, त्याला लागणारे आवश्यक जे कागदपत्रे मित्रांनो, त्याच्या संदर्भात महत्त्वाची बातमी घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, जे आहे आता मातृवंदना जो फॉर्म आहे तो आता दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार. आता पाच पाच हजार रुपये जे मिळतात त्याच्यासाठी तुम्हाला आता दोन हजार चोवीसपासून या योजनेचे कागदपत्र इथं ठरवलेले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा हेच कागदपत्र इथं ठराविक असणार आहे. त्यासाठी महत्त्वाची बातमी मित्रांनो, प्रधानमंत्री मातृवंदना योजना दोन हजार चोवीस पंचवीससाठी लागणारे कागदपत्र आपण याची माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनल नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला व्हिडिओची संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, अर्जदाराची ती तिच्या पतीची स्वाक्षरी किंवा विविध नमुन्यासह अर्ज हा महत्त्वाचा इथं करण्यात आला आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा जो आहे आता मोबाईल क्रमांक आधार कार्डशी संलग्न म्हणजे आधारला लिंक असलेला मोबाईल क्रमांक तुम्हाला इथं द्यायचा आहे, म्हणजे ओ टी पीसाठी तुम्हाला लागणार आहे. बँक खाते क्रमांक तुमचं नॅशनलाइज किंवा पोस्ट पेमेंट बँकेचं जर खातं असेल ते खातंसुद्धा इथं चालणार आहे. तुमचं जे एम सी बी कार्ड आहे मित्रांनो, बाल संरक्षण कार्ड जे असतं तुम्हाला अंगणवाडीमधून तुम्हाला जे अंगणवाडी सेविका जे तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला जे मिळतं एम सी बी कार्ड, हे खूप महत्त्वाचं आहे. हे लाभार्थ्यांकडे असणं खूप गरजेचं आहे, कारण की याच्याशिवाय हा फॉर्म भरता येत नाही. हे कार्ड तुम्हाला अंगणवाडीमध्ये मिळून जाईल. लाभार्थी माता पित्याची जी आहे ओळखपत्र म्हणजेच आधार कार्ड किंवा अन्य तुमचं मतदान कार्ड किंवा दुसरं कोणतंही तुमच्याकडं जर असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, ते सुद्धा तुम्ही इथं ओळखपत्र म्हणून तुम्ही इथं सादर करू शकता. आणि जो दुसरा जो आहे मित्रांनो, दुसरा जो पर्याय आहे आता हप्ता मिळवण्यासाठी जो आहे आता तुम्हाला दुसरा हप्ता मिळवण्यासाठी प्रसूतीपूर्व कमीत कमी एकदा तपासणी केल्याची नोंदणी एम सी बी कार्डची प्रत ही तुमच्याकडं असणे गरजेचं आहे. कारण की तुम्हाला इथं कळत आहे मित्रांनो, एम सी बी कार्डची प्रत असली तर तुम्हाला दुसरासुद्धा हा हप्ता मिळणार आहे. कारण की तिसरा हप्ता मिळवण्यासाठी प्रसूतीनंतर बाळाच्या जन्माची नोंदणी करून आवश्यक ते लसीकरणाची नोंदणी असलेले एम सी बी कार्डची छायांकित प्रत ही तुम्हाला इथं महत्त्वाची करण्यात आली आहे. कारण की बाळाचं ल जन्म झाल्यानंतर लसीकरण जो आपण करतो, द पहिला जो जन्म झाल्या झाल्या चोवीस तासामध्ये एक लस दे दिल्या जाते, दीड महिन्यानंतर, अडीच महिन्यानंतर, साडेतीन महिन्यानंतर हे लसीकरणाचं कार्डसुद्धा इथं योजनेमध्ये तुम्हाला सादर करावं लागणार आहे. कारण योजनेचा लाभ महिलांना फक्त एकदाच घेता येईल आणि दुसऱ्या प्रसूतीमध्ये योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण का हा लाभ एकदाच मिळणार आहे पाच हजार रुपयाचा. जर तुम्हाला मुलगी परत मुलगी झाली दुसऱ्या वेळेस तर तुम्हाला हा लाभ डबल मिळू शकतो, जर मुलगा झाला तर मिळणार नाही. हे महत्त्वाची बातमी मित्रांनो. अशीच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि प्रधानमंत्री मातृवंदनाचा फॉर्म तुम्हाला आता अंगणवाडी सेविकाकडेच भरावं लागणार आहे. आता ऑनलाईन हे बंद झालेलं आहे. अंगणवाडी सेविकाकडे याचं हा फॉर्मची लिंक गेलेली आहे. त्यांच्या जे क ॲप आहे त्या अंगणवाडी सेविकांकडे ऑनलाईन इथं तुम्ही त्यांच्याकडे सुद्धा हा फॉर्म भरण्याचं पर्याय दिलेला आहे. आता ऑनलाईन हे भरता येणार नाही. अंगणवाडी सेविकांशिवाय तुम्हाला कुठंही किंवा आशा वर्करशिवाय हे तुम्हाला कुठेही भरून मिळणार नाही, तर तुम्हाला पाच हजार रुपये मिळणार आहे. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, तुम्हाला जर फॉर्म कसा भरायचा संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.